मित्रांनो, श्रीमंत मराठा विरुद्ध गरीब मराठा ही जी मांडणी आहे किंवा हे जे समीकरण आहे ते माननीय prakash ambedkar साहेबांनी पहिल्यांदा मांडलं होतं. परंतु मित्रांनो, माझ्यासकट अनेकांना ते पूर्णपणे पटलेलं नव्हतं. परंतु सध्या manoj jarange पाटलांच्या आंदोलनाच्या निमित्ताने काही गोष्टी प्रकर्षाने जाणवत आहेत आणि माननीय prakash ambedkar साहेबांच्या शब्दामध्ये कुठंतरी सत्यता दिसत आहे. मित्रांनो, कोणीही असो, अगदी माननीय prakash ambedkar साहेब असोत किंवा कोणीही असो, विचारामध्ये मतमतांतर असू शकतं आणि विचारामध्ये मतमतांतर असणं हेच खरं विचारांचं स्वरूप आहे. या अनुषंगाने माननीय prakash ambedkar साहेबांच्या या विषयावर माझं किंचित मतमतांतर होतं, पूर्णतः नव्हतं. काही बाबतीत म्हणजे पन्नास टक्के मी त्यांच्या त्या विधानाशी सहमत होतो, परंतु शंभर टक्के सहमत नव्हतो. परंतु सध्या ज्या काही गोष्टी अनुभवास येत आहेत, ज्या पद्धतीने manoj jarange patil Maratha आमदारांना आव्हान करत आहेत, मराठा नेत्यांना आव्हान करत आहेत, ज्या पद्धतीने devendra fadanvis यांच्यावर manoj jarange पाटलांनी आरोप केला की devendra fadanvis मराठा नेत्यांना मराठा समाजाच्या विरोधामध्ये उभा करत आहेत. अगदी प्रसाद लाड असेल, ज्याला manoj jarange पाटलांनी गचपड्या म्हटलं, तो प्रसाद लाड आणि त्यानंतर प्रवीण दरेकर. मित्रांनो, ही जोडी प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर, मित्रांनो हे असे नमुने आहेत यांच्याबद्दल आता एकदम सेलके शब्द मी काढले असते, परंतु मित्रांनो लवकरच येणाऱ्या काळामध्ये ते सेलके शब्द वापरावे लागतील. मित्रांनो, हे दोघं इतक्या नीच मानसिकतेचे आहेत ज्या मानसिकतेचं वर्णन तुम्ही करू शकणार नाहीत. प्रवीण दरेकर यांनी कोणता बँक घोटाळा केला आणि त्या बँक घोटाळ्याची सगळे सूत्र devendra fadanvis यांच्याकडे आहेत आणि या माध्यमातून प्रवीण दरेकरने काय बोलायचं, किती बोलायचं, कोणाविरुद्ध बोलायचं, लाडनी काय बोलायचं, कोणाविरुद्ध बोलायचं, छगन भुजबळ यांनी काय बोलायचं, कोणाविरुद्ध बोलायचं, अजित पवार यांनी काय बोलायचं, कोणाच्या विरोधामध्ये बोलायचं, हे सगळं एकदम ठरवून दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने ही कॅसेट सुरू आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हे मराठा समाजाने लक्षात घेणं गरजेचं आहे. जेवढे काही मराठा आमदार आहेत, आमदार मग तो मराठा असो, ओबीसी असो किंवा कोणत्याही जातीचा असो, मित्रांनो जवळपास नव्याण्णव टक्के राजकारणी हे भ्रष्टाचारामध्ये पार बुडालेले आहेत आणि यांनी जो भ्रष्टाचार केला आहे त्याचं सगळं रेकॉर्ड हे भारतीय जनता पार्टीकडे आहे आणि त्यामुळे या सर्व मराठा आमदारांना भारतीय जनता पार्टीच्या इशाऱ्यावर नाचावं लागतं.
आणि मित्रांनो, हे नाचताना आज अनेक जण मला प्रश्न विचारतात, अनेक जण आपापसामध्ये चर्चा करतात की अरे इतर जातीचे नेते पहा, ते त्यांच्या जातीसाठी उभा राहत आहेत आणि आपले मराठा नेते पहा, मराठा आमदार पहा, मराठा खासदार पहा, आपल्या जातीसाठी तोंडातून ब्रही काढत नाहीत, खाली माना घालून गप बसतात. मित्रांनो, त्याचं एकमेव कारण आहे हे सर्व दबावाखाली आहेत, प्रचंड अशा दबावाखाली आहेत. आणि मित्रांनो, यांची या दबावातून वर मुंडकं करण्याची हिंमत नाही. आणि अशामध्ये दोन नमुने प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड सध्या मैदानामध्ये आहेत. आणि या अनुषंगाने माननीय prakash ambedkar साहेबांनी जो उपस्थित केलेला मुद्दा आहे की हे जे श्रीमंत मराठे आहेत, श्रीमंत मराठे म्हणजे इतर नाही, अनेक श्रीमंत मराठे manoj jarange पाटलांसोबत आहेत, अनेक उद्योजक manoj jarange पाटलांसोबत आहेत, अनेक अनेक श्रीमंत मराठे जे दहा पंधरा टक्के मराठा समाज जो श्रीमंत आहे ते सर्वजण manoj jarange पाटलांच्या सोबत आहेत. फक्त केवळ आणि केवळ हे आमदार आणि खासदार एवढेच मोजके शंभर दोनशे आणि त्यांच्या हाताखाली काम करणारे त्या बारसकर महाराजांसारखे, ॲक्च्युली तो महाराज नाही परंतु त्याच्यासारखे काही हे manoj jarange पाटलांच्या विरोधामध्ये आहेत. हे मोजून यांची संख्या दोनशे ते अडीचशे पेक्षा जास्त नाही. आणि मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांचं हे विधान या निमित्ताने कोणत्या ना कोणत्या अर्थाने खरं होत आहे याचा विचार मराठा समाजाने करणं गरजेचं आहे. माननीय prakash ambedkar साहेबांचं अजून एक विधान आहे, त्याचं विश्लेषण मी उद्या करणार आहे. परंतु आज मित्रांनो हे लक्षात घ्या, मराठा समाजाने हे लक्षात घ्या की आपल्याला या निवडणुकीमध्ये आपल्याला आपले मराठा आमदार पाडावे लागले तरी चालतील, परंतु मित्रांनो यांना धडा शिकवल्याशिवाय गप्प बसू नका. manoj jarange पाटलांना ताकदीने साथ द्या, ताकदीने एकत्र या आणि आपले गरीब रयतेच्या मराठ्यातले आमदार निर्माण करा, गरीब रयतेच्या मराठ्यातील खासदार निर्माण करा जे manoj jarange पाटलांच्या बाजूने ठामपणे बोलतील. मित्रांनो, सत्तेशिवाय शहाणपण नसतं आणि ही सत्ता आपल्याला कशी नाचवत आहे याचा विचार करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.